We are ॲसिलरेट चा नारा देत महिला दिन साजरा. आठ मार्च दोन हजार पंचवीस महिला दिनचे औचित्य साधत पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण विभागात सर्व महिला शिक्षिका, प्राध्यापिका व महिला शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा फेटा बांधून प्राचार्य युवराज मेठे, उपप्राचार्य अनिल निंबाळकर यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. ॲसिलरेट ॲक्शन या यंदाच्या जागतिक महिला दिनाच्या दोन हजार पंचवीसच्या थीमवर आधारित सत्कृत्यास प्रोत्साहन देण्यासाठी आणि समानता, सशक्तीकरण आणि प्रगती यांना गती देण्यासाठी ॲसिलरेट ॲक्शन हा केवळ एक विचार नाही, तर तो एका परिवर्तनशील प्रवासाची सुरुवात आहे. प्रत्येक कृतीतून प्रत्येक कृतीतून महिलांचे सक्षमीकरण, संधीची समानता आणि समाजातील सकारात्मक बदल घडविण्यासाठी पुढे येऊन योगदान देत आहोत, असे मत प्राचार्य युवराज मेठे यांनी मांडले. याप्रसंगी उपमुख्याध्यापक मधुकर धरमसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.